नमस्कार मंडळी, आणि सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यातलं talegaon या ठिकाणी. होय, हेच talegaon, ज्या तळेगावमधून, तळेगावच्या मातीतून म्हणता येईल महाराष्ट्र गाजवणारे सध्या नंदी, जे बैल हे सध्या तयार होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र गाजवत आहे. आपल्या महाराष्ट्रात मैदानात जे नाव गाजतंय ते देवाबाई. या देवाबाईचं हे गाव आणि याच देवाबाईच्या भूमीत सध्या काही बैल अजून तयार होत आहे की जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव सध्या गाजवत आहे, ते म्हणजे चिमण्या आणि आता नुकताच एक उदयास आलेलं नाव म्हणजे सम्राट. ज्या सम्राटने नुकताच कन्नड येथे झालेलं तीन फेऱ्याचं जे मैदान आहे त्या मैदानात साईसोबत प्रथम पारितोषिक मिळवलं. अशा या सम्राटच्या गोठ्यावरती आपण आहे तळेगावमध्ये, ज्या तळेगावने अवघ्या काही दिवसात मोठमोठाले नावं बैलांचे सध्या प्रसिद्धी झोतात आणले, त्याच तळेगावमध्ये आपण आहोत. आणि संपूर्ण सम्राटचा जो प्रवास आहे तो प्रवास आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहे. त्याचे सम्राटचे मालक सध्या आपल्यासोबत आहे. या सम्राटने याच्या अगोदर कुठे फेरे केले, कुठे मैदान गाजवलं, या सम्राटने किती तुम्हाला आतापर्यंत बक्षीस मिळवून दिली किंवा याला मागणीची काही रक्कम आली का, या संपूर्ण गोष्टी आपण आता यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव हबीब मजीद पठाण.
बर, राहणार प्रॉपर इथलेच?
बरोबर इथलेच, talegaon फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
हम्म हम्म. बरं, काय कधीच आहे म्हणजे खरेदी तुमची की
खरेदी गेल्या वर्षी घेतला होता आम्ही.
हम्म.
एक वर्ष शंकरपटाला आणले बैल. भरपूर तिथं प्रथम क्रमांकाचा मानकरी येतो शंकरपटात. गेल्या वर्षी पूर्ण एक वर्ष नंबर घेतलेला आहे त्याने. मग कारण काय, ह्याच पहिल्याच सीझनला आता नेमकंच तीन फेऱ्यात टाकला आम्ही.
हम्म, हम्म. बरं, शंकरपटात कोणाकोणासोबत पळाला तो?
पहिलाच. भरपूर बैलासोबत आमचा घाटात जलवाबाई जायले इकेले आम्ही जलवाबाईने हे पूर्ण एक वर्ष नंबर घेतलाय आम्ही.
हम्म, हम्म. जलवा तुमचाच होता का?
हा, आमचा स्वतः सख्या भावाचा.
बादल आणि जलवा पळायची तो जलवा ना?
नाही, दुसरा जलवा आता घाटात रेकॉर्ड बिरिक बारी लावतोय जलवा.
अच्छा. बरं, याला एकच वर्ष घेऊन झाला.
हा. हा, एक एक दीड वर्ष झालं याला घ्यायला.
बरं.
हा, तर आम्ही असं पहिलंच नियोजन केलं, बाबा तीन फेऱ्यात जायचं आपल्याला.
हम्म.
मग एक आदातचं मैदान होतं इथं. पहिल्यांदा आम्ही याच्या अगोदर आम्ही वडकीला खेळून आलो.
बर.
वडकीला आमचा गट निघाला, शेमीला थोडा पराभव झाला. मग त्याच्यानंतर येता येताच आम्ही नेवासा फाटा म्हणून एक गाव आहे नेवासा, सलबतपूरला.
हम्म, हम्म. बर.
मग तिथं आमचा एक आदात खोंड होता, त्याच्या संग आम्ही मग घरचाच बैल आणले दोन्हीच संघ.
बर, म्हणजे पहिलं मैदान तीन फेऱ्याचं कोणतं?
हा, पहिलाच मैदान तिथं सलबतपूरचा.
नेवासाजवळ सलबतपूरचं.
हा, तिथं
किती पारितोषिक होतं पहिलं तिथं?
तिथे एक लहानी बाईक होती.
बरं, ती बाईक मिळवली.
हा हा.
कोणासोबत पायरा होता तिथं?
आमचाच माझ्या सख्या भावाचा वासरू होता आदात.
हम्म, हम्म.
एक आदात एक बैलचा मैदान होतं, तर ते वासरू होतं सम्राट सोबत.
बर.
तर तिथंच पहिला प्रथम क्रमांकाचं मानकरी तिथंच झालं.
बरं, काय वैशिष्ट्य काय बैलाचं?
मग वैशिष्ट्य असन 3.5 त्याचे.
नाही नाही, वैशिष्ट्य काय काय महत्व आहे त्यात? म्हणजे काही विशेष गुण राहतात बैलामध्ये, जसं की आता यांच्याकडे देवाबाई आहे.
विषय. हा
देवाबाई 3 वर्षापासून ते त्यांच्या गोठ्यावरती, तर याचं काय विशेष महत्व आहे?
हा. आम्ही म्हणजे विशेष महत्व म्हणजे आम्ही या घोड्या बैलातला बैल गेले.
अच्छा.
हा, तिकून जर गेले ना, तिकून बी भरपूर घोड्या बैला टॉप मध्ये पळत होता.
हम्म हम्म.
तर आमचा जसा विचार झाला बा का चांगला बैल पळतो, आपल्याला तेवढा बैल घ्यायचा. तिथून आणला आम्ही, एक दोन फेरे काढले त्याचे.
हम्म हम्म.
डायरेक्ट शंकरपाटात आमचाच घरचा बैल होता जलवा म्हणून, इथं टॉपला पळाचा. त्याच्यासोबत केलं आम्ही. तर एक एक पहिला पट केला, दुसऱ्या पटात लगेच आम्ही प्रथम क्रमांकाचे मानकरी झालो.
कितीत खरेदी केला होता?
हा 3,11,000त गेले आपण.
बरं, आज मागणी झाली का काही?
असंच खारा खाराच गेले 3,11,000त, काही आणून नाही.
आज मागणी झाली काही?
मागणी झाली 40-45 पर्यंत त्याची.
बरं.
हा, मग तसे कसे भरपूर न्यूज येते का बा 50ला मागितला, 2 कोटीला मागितला, तसं काही नाही.
हम्म.
पण राजान हा 1 कोटी 2 लाखाला जोड मागितली होती.
बर, आणि कन्नडचं जे आता नुकताच शेवटचं मैदान झालं, त्यानंतर नाही कुठं मैदान झालं ना?
हा हा. नाही, त्याच्या अगोदर आम्ही सलबतपूरचा एक केला.
हम्म.
त्याच्या अगोदर ते कवडी गाव म्हणून आहे, जेजुरी, आपला तालुका कोणता येतं पण त्याला दौंड, दौंड पासून जेजुरी मोठी देवाचं गाव आहे उरळी म्हणून, त्याच्या मावरा गाव होतं ते.
बरोबर. दौंडमध्ये. हम्म. उरळी. बर.
तिथं प्रथम क्रमांकाचं मानकरी झालं तिथे.
तिथं किती बक्षीस मिळालं?
तिथं 1 लाख रुपये बक्षीस होतं.
मग
मग त्याच्यानंतर आम्ही मग हीच गाडी बा ठरवली का आपल्याला आपली गाडी चांगली. तिथं तिन्ही फेऱ्यात सुट्टा निकाल झालता यायचा.
तिथं पण साई सोबतच पळाला होता?
नाही, आमचा घरचा साधाच वासरू होता. आज एक बैल एक आदातचं मैदान होतं.
हम्म
मग तिथून आम्ही ठरवलं बा, विचार केला भावा भावात का बा बैल न्यायचा आपल्याला, आता ओपन मध्ये आणून बघू, आपली गाडी चांगलीच गॅस लागतं गाडीला.
हम्म हम्म.
मग इथून विचार केला, मग आम्ही विचार केला, मग होतं वडगाव हवेलीचं मैदान, मोठं मैदान होतं लय, पुरं महाराष्ट्रात पुरे टॉपचे नंदी होते सगळे, रती महारथी सगळे होते तिथं.
बरोबर. हम्म हम्म.
मग विचार केला, आम्ही गेलो.
मग आम्हाला गटातच बलमाची गाडी लागली होती आमच्या गटात.
बलमा आणि माहिती.
हा, बलमा आणि मैब्या त्या गाडीचा पश्चिम महाराष्ट्रात दबदबा बलमाच्या आणि मैब्याच्या गाडीचा.
हम्म हम्म.
तर आमच्या भावाभावाचा विचार झाला बा का त्याच्या गाडी नाही आणायची.
बोला.
मी म्हणलं चाल जाऊ दे, आपण आणू, इतक्या लांबून आलो, आपल्याला दुसरी चिठ्ठी बी नाही आहे आणि चिठ्ठी कधी निघतीन काय, असा विचार करून आणला आम्ही का. तर बऱ्याच अंतरानं थोडा त्याला पराभव झाला. मग आम्हाला बी आमच्या मनात शंका आली का आपली गाडी बा फायनलला राहती.
कॉन्फिडन्स आला. बरं.
आम्हाला आमचं एक मन म्हणे. मग त्याच्यानंतर गट पास केला आम्ही. मग आम्हाला सेमीला लागलं अर्जुन आणि लखन.
हम्म.
अर्जुन आणि लखन लागले तर आम्हाला बी लय दहशत वाटायची. ती अबे गाडी तर त्याच्यावरून म्हणतं फास्ट म्हणजे लखन.
बरं, टॉपचा लखन.
लखन टॉपचा आणि अर्जुन या पश्चिम महाराष्ट्रात आजपर्यंत ती गाडी आजपर्यंत त्यांना पराभव झालेला नाही.
हम्म. पराभव झाला. हम्म हम्म.
सेमीत नाही झाला, बरंच फायनल मध्ये मागं पुढं होईन एक दोन चार नंबर, पण सेमीत आजपर्यंत त्याला पराभव झालेला नाही.
हम्म.
मग झुकली आम्ही तर बऱ्याच आमच्या फरकाना गाडी लागली, एक दीड टांग्यानं आमची गाडी लागली जसं. तर मग पुरीच पब्लिक आमच्याकडे फिदा झाली बा का हीच गाडी एक नंबर करा.
हम्म हम्म.
बरेच न्यूजवाले लय मुलाखत घेतली. मग असेच बरंच बोलणं झालं, पुरं गावच बदललं आमच्याकडे. आम्हाला बी काही सुचना का काय बोला आणि काय नाही.
म्हणजे अचानक अचानक प्रसिद्धीत येऊन गेले तुम्ही.
एकदमच अचानकच म्हणजे लय, हा, लय खुशी झाली. आणि पुरी पब्लिक म्हणजे बैलाला इतकं असं दिसत नव्हतं तोंड का इतनी पब्लिक होती तिथं. लय महाराष्ट्रात म्हणजे लय मोठं मैदान होतं, 5 लाख रुपये बक्षीस होतं तिथं.
हम्म हम्म.
तर मग गेलो फायनलला. फायनलला बी बऱ्याच अंतरानं आमची गाडी झाली.
बरं, आता हा सम्राट तिथून पुढं तीन फेऱ्याच्या मैदानातच पळणार की शंकरपाटात पळणार?
हा, शंकरपटात तरी पळतो, कुठं पळतो ते तीन फेऱ्या शंकरपटात.
कोणत्या कोणत्या बैलासोबत पैरे झाले त्याचे?
तीन फेऱ्यात अजून एवढे काही जास्त आमच्या घरच्या वासरातच झाले आणि एक दोन पैरे आमचाच बैल होता सुलतान नावाचा, त्याच्यात पैरे झालेले दोनदा.
हम्म हम्म. बरं, कन्नडचं काय वाटलं त्या दिवशी? कन्नडला तुम्ही पहिला नंबर मिळवला आणि
कन्नडला असं लावलं होतं मी गॅस का बा ते साई नावाचं बी वासरू दुसरा आहे तो चांगला बैल पळतो.
हम्म हम्म.
आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलंय त्याला पायाला. का भावा भावाचा विचार झालता का बा साई सोबत आपल्याला एक मैदान करणं आहे, काहीतरी होईल.
बर.
तर मग जसं ते महाराज म्हणून आहे आपले इथं, काय त्याचं, हा लासूरचे, त्याच्या इथं बैल सांभाळायला येतो संतोष तोडकर म्हणून शेठ आहे मुंबईचे, त्यांचा बैल येतो.
हम्म हम्म लासूरचे. हम्म हम्म. बरोबर, त्यांचा बैल.
हा, ते त्याच्याशी महाराजांना बोलणं केलं बा असं असं पायरा होतो, तर म्हणे चालन म्हणे सम्राट सोबत कधी आणू आपण. मग आम्ही असा विचार घेतला आणि लगेच पायरा.
तिथं बक्षीस काढायला म्हणजे नंबर काढण्यासाठी कन्फ्युज होते ते लोक तिथले आयोजक. तर काय नंबर मागे पुढे झाला होता का? गाडी मागे पुढे झाली ती?
म्हणजे त्यांचं म्हणणं कसं होतं का बा गाडी तुमची फॉल आहे.
बर.
गाडी तर निकालाला सगळ्या जणाला दिसली का बा गाडीनं निकाल खुल्ला घेतला, 2-4 फुटांना निकाल लागला गाडीचा.
हम्म. बरोबर.
पण असं बऱ्याच परीक्षाच्या मनात होतं का आम्हाला, कारण का गाडी जी आहे ना खालती सुट्टीलाच गाडी फसली होती आमची.
हम्म हम्म.
म्हणजे आमच्या 7व्या कर्मा तासावर आमची गाडी होती आणि 8व्या नंबरची गाडी आम्हाला येऊन धडकली. म्हणजे धडकली तर ते आता नाव काही सांगितलं जाणार नाही, पण जशी गाडी आली तशी आमच्या बैलात साईच्या अंगावर फसली गाडी.
कोणाची गाडी होती? बर. हम्म
पण फसली तर एक बैल जसा मोकळा होता, सम्राटना गाडी वळत राहिलो, मग ती निघत राहिली गाडी. बट आमच्या गाडीला बराच तिच्या मध्ये अंतर झालता, काही 1-1.5-2 छकड्याचा, तरी आमच्या बैलांना कोशिश करत राहिलं तर मावरा जशी गाडी लागत गेली. मग त्याच्यानंतर त्यांना लावीच असा बा घेतला का गाडी फॉल आहे. मग आम्ही म्हणलं बा आम्हाला तसं काही नाही, अन्याय कोणावर करू नका, तुम्ही वर संघटनाला धाडा का आमची जर गाडी लावी जर टच असली तर आम्हाला बक्षीस देऊ नका,
हम्म हम्म. बर.
लावी जर टच असली तरी बक्षीस देऊ नका, तुम्ही फॉलची म्हणता. तर मग ते अलॉसमेंट होते, काय नाव आहे त्याचं, चांगलंच नाव आहे पा, तर त्याला त्यांना पुरी लावे डाऊन कॅमेऱ्याचे शूटिंग दोन्ही डाऊन होते तिथं, त्यांना डाऊन कॅमेरे त्याच्या स्वतःच्या, हा ड्रॉइंगचे व्हिडिओ स्वतः त्याने त्याच्या हातानं खाली येऊन तर वर लग बघितलं तर त्याला गाडी कुठंच लावी टच दिसली नाही.
बर. ड्रोनचे व्हिडिओ.
त्याला म्हणते म्हणे तुम्ही गुपचूप बसा, मी सगळं बघितलं, गाडी कोणती लागेल कोणती फॉल आहे, तुम्हाला निकाल व्यवस्थित येईल.
हम्म हम्म.
मग त्यांना व्यवस्थित निकाल दिला.
बर, काय सम्राटचं अजून काय वैशिष्ट्य आहे की कन्नडमध्ये जे मैदान झालं त्या मैदानात लखन आणि हरण्या हे दोन्ही बैल टॉपचे होते.
हे बैल टॉपचे होते.
या बैलाची गाडी तुम्ही लखनची आणि हरण्याची गाडी पाहिली, काय वाटतं तुम्हाला?
हा, म्हणजे लोकांचं बी असं म्हणणं होतं बा का पुरी पब्लिकच त्याच्यावर फिदा होती, तुम्ही होते तिथं बघायला का बा गाडी हीच एक नंबर करणार, आणि पुरा प्रेक्षकाच्या मनात होतं का लखाना हरण्यास एक नंबर करणार तिथं.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण जसं ज्याचा नंदी पळतो त्याचा नंबर होतो, असं काही नाही.
हम्म.
हे चार पायाचा माळा आहे, कधी काही पण घडू शकतं, जनावर येते.
शेवटचा प्रश्न, या सगळं कसं आहे तुमचं नियोजन? इथलं नियोजन कसं आहे गोठ्याचं?
आमचं नियोजन हा, माझा मी आता आमचे दोन भाऊ आहे.
तुम्ही हे गावातच गोठा आहे का तुमचा? हम्म, हम्म.
एक आपल्या पाठचा भाऊ आहे, इथं शेजारीच राहतो. आमचं जसं अलग अलग आहे, ते दोघं भाऊ एकत्र आहे, शाकीर जाकीर, आणि आम्ही दोघं वेगळे वेगळे आहे.
किती लोक सांभाळायला याला?
मी एकटाच सांभाळतो याला.
तुम्ही सांभाळ.
हा माझा मुलगा आहे आणि माझ्याकडेच आहे, गाई आहे, बैल आहे.
हम्म, हम्म. बरं, हे होते सम्राटचे मालक. तर या talegaon मधून मोठमोठाल्या नावाचे बैल हे सध्या मैदान गाजवत आहे, महाराष्ट्र गाजवत आहे आणि अजून असे बैल तयार व्हावं आणि या जिल्ह्याचं नाव मोठं करावं याच आपल्याकडनं सदिच्छा. लवकरच सम्राट देखील देवासारखाच मैदानात उतरेल आणि पुन्हा एकदा मैदान गाजवेल अशाच अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय.